विद्यार्थी मित्रांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस डिसेंबर रोजी जो जिल्हा परिषदचा पेपर झाला आहे त्यामध्ये जे प्रश्न विचारले आहेत, फार्मसी ऑफिसरचा आज पेपर होता तीन शिफ्टमध्ये, तर विद्यार्थी मित्रांकडून जे प्रश्न आले आहेत त्यावर आधारित आपण चाळीस प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असणार आहेत, कारण की अपकमिंग शिफ्टमध्ये कसे प्रश्न येऊ शकतात हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कव्हर होईल. तसेच लक्षात घ्या, सिव्हिल इंजिनियर असिस्टंट यांचा देखील पेपर बाकी आहे जिल्हा परिषदेचा, त्याकरिता देखील तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मदत होणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, संविधान सभेची स्थापना कधी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला संविधान सभेची स्थापना करण्यात आली आहे. नेक्स्ट, उदगिरी गुफा भारतातील कोणत्या राज्यात आहे असा एक प्रश्न विचारण्यात आला होता. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, मध्य प्रदेश या ठिकाणी उदगिरी गुफा आहेत विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट, सीरम इन्स्टिट्यूटने खालीलपैकी कोणती कोविडची दवाई बनवली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कोविशिल्ड ही जी लस आहे ती सीरम इन्स्टिट्यूटने बनवली आहे. त्यानंतर नेक्स्ट, अनुभूती दिव्यांग पार्क महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नागपूर या जिल्ह्यामध्ये अनुभूती दिव्यांग पार्क आहे. नेक्स्ट, एक्सेल वर्ल्ड पक्षी पार्क कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक बी, मुंबई हे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, पांडवांनी नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक डी, छत्तीसगड हे योग्य उत्तर आहे. छत्तीसगडचे कॅपिटल आहे रायपूर, कर्नाटकचे आहे बँगलोर, मिझोरामची खाली कमेंट करा आणि उत्तराखंडचे आहे डेहराडून. नेक्स्ट, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये स्त्री पुरुषांचे लिंग गुणोत्तराचे प्रमाण किती आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नऊशे एकोणतीस इतके विद्यार्थी मित्रांनो स्त्री पुरुषांचे लिंग गुणोत्तर आहे. नेक्स्ट, बाला सरस्वती यांनी खालीलपैकी कोणत्या नृत्याशी संबंधित आहे? तर लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक सी, भरतनाट्यम. तर बाला सरस्वती हे भरतनाट्यम नृत्याशी संबंधित आहे. त्यानंतर नेक्स्ट, शारदा सदनची स्थापना कोणत्या महिला व्यक्तीने केली होती? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केली आहे. नेक्स्ट, कर्णम मल्लेश्वरी यांनी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक कोणत्या वर्षी जिंकले होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार या वर्षी कर्णम मल्लेश्वरी यांनी ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकले. नेक्स्ट, ट्रिपल शतक मारणारा प्रथम खेळाडू कोण आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वीरेंद्र सेहवाग हे ट्रिपल शतक मारणारे प्रथम खेळाडू आहे.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर तयारी करत असाल तर आपल्याकडे पंधराशे प्लस प्रश्न आहेत. क्वालिटी क्वेश्चन आहे, प्राईज आहे टू फोर्टी नाईन आणि याची जी भाषा आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी. तर मटेरियल परचेस करू शकता. यामध्ये आपल्या स्क्रीनवर सगळ्या डिटेल दिल्या आहेत, व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघा आणि परचेस करण्यासाठी जो व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस आठ चौतीस यावर मेसेज करा. त्याच पद्धतीने आपणाला इंग्लिश लँग्वेजमध्ये जर Question Bank पाहिजे असेल तर आठ हजार प्लस क्वेश्चन उपलब्ध आहेत. पाठीमागचं बॅनर आणि हे जे बॅनर आहे त्याचे जे क्वेश्चन आहे ते डिफरंट आहे. एखाद्या विद्यार्थी मित्राला इंग्लिशसाठी जर Question Bank पाहिजे असेल तर आपण दोन्हीपैकी दोन्ही मटेरियल एका वेळेस परचेस करू शकता. तुम्हाला ऑफरमध्ये मटेरियल प्रोव्हाइड केले जाईल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. एकोणीस जुलै एकोणीसशे सत्तरला खालीलपैकी कोणता वार होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, सोमवार होता. नेक्स्ट, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ काय? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मालकाचे गुणगान करणे म्हणजेच काय, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. नेक्स्ट, क्रिटिकलचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही म्हणजे कॉम्प्लिमेंटरी आणि सेफ हे जे दोन्ही आहेत ते क्रिटिकल या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. नेक्स्ट, लमान आत्मचरित्र कोणत्या व्यक्तीचे आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्रीराम लागू यांचं लमान हे आत्मचरित्र आहे. नेक्स्ट, भारतातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं? तर ते आहे ऑप्शन क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश हे भारतातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य आहे. नेक्स्ट, उदयगिरी लेण्या कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक ए, ओडिसा या राज्यामध्ये उदयगिरी लेण्या आहेत. नेक्स्ट, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन क्रमांक बी, राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. नेक्स्ट, आपला दवाखाना योजनेअंतर्गत राज्यात किती क्लिनिक सुरू केले जाणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक सी, सातशे हे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, ई डब्ल्यू एसला किती टक्के आरक्षण आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दहा टक्के इतके आरक्षण आहे. नेक्स्ट, सिरम इन्स्टिट्यूट कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, पुणे या ठिकाणी सिरम इन्स्टिट्यूट आहे. नेक्स्ट, कोसला या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन, भालचंद्र नेमाडे हे कोसला या कादंबरीचे लेखक आहेत. नेक्स्ट, लक्ष्मी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर ऑप्शन क्रमांक तीन, संपत्ती हे योग्य उत्तर आहे. Next, R T I act भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम लागू झाला होता? तर राईट आन्सर आहे तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वप्रथम आर टी आय म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट लागू झाला आहे, ज्याला आपण माहितीचा अधिकार म्हणतो, दोन हजार पाच. नेक्स्ट, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन, एन एच फोर्टी फोर हा भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. नेक्स्ट, कंठस्नान घालणे वाक्यप्रचार अर्थ ओळखा.
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ठार मारणे म्हणजेच कंठस्नान घालणे. नेक्स्ट, अचल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक तीन, पर्वत. नेक्स्ट, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर ती आहे ऑप्शन क्रमांक तीन, तीनशे ब्याऐंशी. नेक्स्ट, भारतातील थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वायव्य दिशेला. नेक्स्ट, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, सलील हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, भारताचा ऐरावत सुपर कॉम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंच्याहत्तरव्या स्थानी आहे. नेक्स्ट, साबरमती हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात या राज्यामध्ये साबरमती प्रकल्प आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेचे सध्या किती भागांचा समावेश आहे? तर लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण पंचवीस भागांचा समावेश आहे. नेक्स्ट, अपंगांसाठी उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागपूर या जिल्ह्यात अपंगांसाठी विद्यार्थी मित्रांनो उद्यान आहे. नेक्स्ट, महात्मा फुले यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी झाला आहे? राईट आन्सर आहे सातारा या ठिकाणी महात्मा फुले यांचा जन्म झाला आहे. नेक्स्ट, भारताच्या जनगणनेचे जनक खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयला म्हणतात? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, लॉर्ड मेयो यांना भारताच्या जनगणनेचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट, सर्वात जास्त भारतामध्ये लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे उत्तर प्रदेश, कॅपिटल लखनौ. मुख्यमंत्री आहेत श्री योगी आदित्यनाथजी आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. नेक्स्ट, भारतातील सर्वात पहिले कार्बन न्यूट्रल गाव कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे भिवंडी या ठिकाणी. नेक्स्ट, प्लाशी हे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यात येते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक डी, पश्चिम बंगाल या ठिकाणी. नेक्स्ट, निलगिरी पर्वत भारताच्या कोणत्या दिशेला स्थित आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पश्चिम दिशेला. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला चालू घडामोडींचा प्रश्नसंच जर पाहिजे असेल तर तो देखील आहे. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत तीन हजार प्रश्न उपलब्ध आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले आणि प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण दिली. बाकीच्या डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, नक्की परचेस करा. त्यासोबत परीक्षा अति महत्त्वाचे पी डी एफ देखील आपल्याकडे आहेत. परीक्षेत ज्या पद्धतीने प्रश्न विचारत आहात ते सर्व प्रश्न यामध्ये आपण कव्हर केले आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे.
त्यासोबत मराठी Question Bank आहे, अठराशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे एकोणतीस. ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, तेराशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे एकोणतीस. तसेच इंग्लिशची देखील Question Bank आहे, प्राईज आहे एकशे एकोणतीस. तसेच आपणाला जर सामान्य ज्ञानसाठी जर चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल मल्टिपल चॉईस, तर ते आपल्याकडे अवेलेबल आहेत, प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. अजून चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता. Thank you.